नमस्कार, आज आपण पिकलेल्या टोमॅटोची भाजी करणार आहोत. पिकलेल्या टोमॅटोच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: पिकलेले मोठे 4 टोमॅटो बारीक धुवून चिरून घेतलेले आहेत, कांदा मोठे 2 धुवून चिरून घेतलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट, तेल, मसाला चटणी, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, जिरे, हिंग, हळद पूड, मोहरी, मसाला पावडर, मीठ आणि साखर. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी आपण भांड्यात तेल ओतलेलं आहे. पण तेल तापल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत मोहरी, जिरे, हिंग पावडर, कांदा, हळद पूड आहे. त्यात आपण टोमॅटो टाकणार आहोत. लसूण पेस्ट, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, हे सारखं एकसारखं आपण हलवून घेणार आहोत. टोमॅटो असा भाजून झाल्यानंतर थोडा मऊ पडल्यावर त्यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. कोथिंबीर आणि मसाला तिखट. तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं तुम्ही तिखट घालू शकता. एकसारखं हलवून आपण हे वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळं थोडा थोडा वेळाने हलवून आपण ते बारीक गॅसवर शिजत ठेवायचं आहे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.